महिला कैद्यांच्या वाढत्या संख्येनं चिंतेचं वातावरण निर्माण केलंय. एका अहवालानुसार दोन दशकात भारतीय तुरुंगात महिलांच्या संख्येत वाढ होण्याचा वेग हा पुरुषांच्या आणि सामान्य लोकसंख्या वाढीपेक्षा दुप्पट आहे. वर्ष दोन हजार ते दोन हजार बावीस या काळात भारतीय तुरुंगामधील महिला कैद्यांची, मग ती अंडर ट्रायल असतील किंवा शिक्षा झालेली, या दोन्ही संख्या नऊ हजार वरून तेवीस हजार पार झाली आहे. म्हणजे तब्बल एकशे बासष्ट टक्क्यांची वाढ झाली आहे. जिथं देशाची लोकसंख्या सुमारे तीस टक्के वाढली आहे, तिथं महिला कैद्यांची वाढ ही दुप्पट वेगाने होतीये. पण ही वाढ का होतीये, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तज्ज्ञांच्या मते गुन्हेगारीच्या स्वरूपात होत असलेल्या बदलांमुळे ही संख्या खरं तर वाढतीये. शहरीकरणामुळे गुन्हेगारीचं स्वरूप बदललंय. आता महिला संघटित गुन्हेगारी, अंमली पदार्थांची तस्करी, फसवणूक आणि मानवी तस्करीसारख्या प्रकरणांमध्ये महिला या जास्त प्रमाणात सहभागी होत असल्याचं दिसून येतंय. अनेक महिला दारिद्र्य, कायदेशीर मदतीचा अभाव किंवा घरगुती हिंसाचाराच्या बळी ठरल्यानंतर गुन्हेगारीकडे वळतात. मुलांना खायला देण्यासाठी चोरी करणं, भीक मागणं किंवा अनौपचारिक कामं करणं यांसारख्या किरकोळ गुन्ह्यांसाठी सुद्धा त्यांना तुरुंगात पाठवलं जातं. काही जुने आणि भेदभावपूर्ण कायदे तसंच अंधश्रद्धा आधारित आरोप म्हणजेच जादूटोणा यामुळे सुद्धा महिलांना तुरुंगात टाकलं जात आहे. विशेषतः विधवा, घटस्फोटित किंवा ज्यांना मुलं नाही आहेत अशा स्त्रियांना. तर अलीकडच्या काळात अवैधपणे राहणाऱ्या परदेशी नागरिकांविरोधात, विशेषतः बांगलादेशी महिलांविरोधात केलेल्या कारवाईमुळे सुद्धा महिला कैद्यांची संख्या वाढली आहे. तुरुंगातील महिलांची स्थिती ही सुद्धा प्रश्न उपस्थित करणारी आहे. धक्कादायक काय तर बहुतेक महिला या अंडर ट्रायल म्हणजे ज्यांच्यावर अजून कोणताही आरोप सिद्ध झालेला नाहीये. तर दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार एकूण एकोणीस हजार नऊशे तेरा महिला कैद्यांपैकी तेरा हजार पाचशे पन्नास महिला अंडर ट्रायल होत्या. जेलची अपुरी व्यवस्था म्हणजे देशात एकूण एक हजार तीनशे तीस तुरुंग आहेत, पण महिलांसाठी स्वतंत्र फक्त चौतीस आणि तेही फक्त सोळा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये. आणि त्यामुळं बहुतांश महिलांना सामान्य तुरुंगांमध्येच वेगळ्या विभागात ठेवलं जातं. अनेक महिला तुरुंगांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत. पश्चिम बंगालमध्ये एकशे बेचाळीस टक्के, महाराष्ट्रात एकशे एकोणचाळीस आणि बिहारमध्ये एकशे बारा असा हा दर नोंदवला गेलाय. दोन हजार बावीस मध्ये उत्तराखंडमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे एकशे सहासष्ट टक्के जास्त कैदी होते. स्वच्छता, आरोग्य सेवा, पोषण, गोपनीयतेचा अभाव ही महिला कैद्यांसमोरची मोठी समस्या आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत एक हजार पाचशे सदतीस महिला कैदी आणि त्यांच्यासोबत एक हजार सातशे चौसष्ट मुलांसह त्या तुरुंगात होत्या. या मुलांच्या संगोपनाची आणि शिक्षणाची मोठी समस्या असते. गरीब महिलांना वकिलाची फी परवडत नाही आणि त्यांना त्यांच्या कायदेशीर हक्कांबाबत माहिती नसते. यामुळं त्यांची सुटका लांबते आणि तुरुंगात काहींचं शोषण सुद्धा होतं. काही ठिकाणी महिला कैद्यांना अमानवीय वागणूक दिली जाते आणि लैंगिक शोषणाला सुद्धा सामोरं जावं लागतं.
अशा घटना सुद्धा उघडकीस आल्या. या गंभीर समस्येवर तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यासाठी काय उपाययोजना करू शकतो आपण ते सुद्धा पाहूयात. तर अधिक स्वतंत्र महिला तुरुंग आणि सुधारगृह उभारण्याची गरज आहे, जिथं महिलांना योग्य सुविधा आणि पुनर्वसनाचे पर्याय मिळतील. आर्थिक दुर्बल महिलांना मोफत आणि प्रभावी कायदेशीर मदत मिळायला हवी. महाराष्ट्रातील मिशन मुक्तासारखे उपक्रम जे किरकोळ प्रकरणातील महिला कैद्यांना जामिनावर सोडायला मदत करतात, तसे उपक्रम हे देशभर राबवणं आवश्यक आहे. महिला कैद्यांसाठी, विशेषतः गर्भवती महिला आणि लहान मुलांसोबत असलेल्या महिलांसाठी चांगल्या आरोग्य सुविधा, पोषण आणि स्वच्छतेची खात्री करणं गरजेचं आहे. तुरुंग कर्मचाऱ्यांना महिला कैद्यांसोबत संवेदनशीलतेनं वागण्याचं प्रशिक्षण देणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. महिला गुन्हेगारीशी संबंधित आकडेवारीचं सखोल विश्लेषण करून योग्य धोरणं आखणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर नुकत्याच समोर आलेल्या Institute for Crime and Justice Policy रिसर्चच्या world female imprisonment लिस्टनुसार हे धक्कादायक चित्र, ही धक्कादायक आकडेवारी ही समोर येते. त्यामुळे आपल्या देशातील या गंभीर समस्येवर तुमचं मत काय आहे? तुरुंगातील महिलांच्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.